तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये स्पेशल असलेले आपण अतिशय स्पेशल असलेले विद्यार्थ्यांनो जी के क्वेश्चन्स जे की या ठिकाणी समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना की चारशे सत्तर पेजेसचे P D F one four नाईनमध्ये दिले जात आहे, जे की विद्यार्थ्यांनो आपल्याला समाज कल्याण भरती, महिला गृहपाल भरती दोन्हीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली तर लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढचे सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय नाही जायचं. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी कोणती आहे? कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील विचारलेली आहे. कावेरी, भीमा, कोयना किंवा रावी. तर या ठिकाणी कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी कोणती आहे? तर भीमा नदी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. तर प्रश्न दुसरा कव्हर करूया. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर स्थित आहे? जिल्हा लक्षात घ्या, नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थित असलेले डोंगर विचारलेले आहे. दरकेसा, अस्तंबा, वेरूळ किंवा मुदखेड. तर ऑप्शन क्रमांक दोन अस्तंबा जे डोंगर आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थ्यांनो? नंदुरबार जिल्ह्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसरा की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे तर पुणे, औरंगाबाद, मुंबई, नागपूर. तर या ठिकाणी मुंबई येथे जे आहे कोणते कशाचे मुख्यालय आहे? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे आहे. प्रश्न चौथा की लोकसंख्या नियंत्रण हा जो विषय आहे महत्त्वाचा तो कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे किंवा कोणत्या सूचीमध्ये येतो ते विचारलेलं आहे. विषय विचारलेला आहे लोकसंख्या नियंत्रण, राज्यसूची, केंद्र सूची, समवर्त सूची किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन समवर्त सूचीमध्ये कोणता विषय आहे? लोकसंख्या नियंत्रण हा असलेला सर्वांना आपल्याला लक्षात येतो की आहे. तर प्रश्न पाचवा, चौरी चौरा घटना खालीलपैकी कोणत्या प्रांतात घडली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. चौरी चौरा घटना ही कोठे घडलेली होती? बंगाल प्रांतात, उत्तर प्रदेश, गुजरात किंवा मुंबई. तर चौरी चौरा घटना म्हणलं तर या ठिकाणी उत्तर प्रदेश या ठिकाणी विद्यार्थ्यांनो गोरखपूर गोरखपूर या परिसरात घडलेली एक घटना आहे. या घटनेमध्ये काय झालेले होते विद्यार्थ्यांनो की भारतीयांनी एका ब्रिटिश पोलीस चौकीवर या ठिकाणी आग लावण्यात आलेली होती पोलीस चौकीला. त्यामध्ये बावीस जे ब्रिटिश पोलीस कर्मचारी होते ते या ठिकाणी जळलेले होते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि ही जी आहे घटना कधी घडलेली होती तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार फेब्रुवारी चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस या दिवशी या वर्षी ही घटना घडलेली होती, हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा की धरणाची उभारणी ही संकल्पना खालीलपैकी सर्वप्रथम कोणी सुरू केलेली होती ते विचारलेलं आहे. कशाची? धरणाची उभारणी करण्याची संकल्पना. महात्मा फुले, शाहू महाराज, पंडित नेहरू किंवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. महात्मा फुले यांनी सर्वप्रथम जे आहे धरणांची उभारणी संकल्पना ही मांडलेली होती. तर प्रश्न या ठिकाणी सातवा की राष्ट्रीय काँग्रेसची या ठिकाणी पहिली महिला अध्यक्ष कोण राहिलेल्या होत्या ते विचारलेलं आहे. पक्ष आहे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे सरोजिनी नायडू, ॲनी बेझंट, पंडिता रमाबाई, वरील नाही. तर सर्वात पहिल्या कोण होत्या? ॲनी बेझंट यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या महिला अध्यक्ष बनलेल्या एक व्यक्ती आपल्याला लक्षात येतात. प्रश्न आठवा की नायडू ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असलेली एक ट्रॉफी आहे? ट्रॉफीचं नाव विचारलेलं आहे की नायडू ही ट्रॉफी. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे कबड्डी खेळाशी, बुद्धिबळ, हॉकी किंवा क्रिकेट. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच बुद्धिबळ खेळाशी संबंधित कोणती ट्रॉफी आहे? नायडू ट्रॉफी असलेली ही आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, कुटुंब नियोजन हा जो महत्त्वाचा विषय आहे तो कोणत्या सूचीमध्ये आहे? लोकसंख्या नियंत्रण आपण पाहिला, आता या ठिकाणी विचारलेलं आहे कुटुंब नियोजन कोणत्या सूचीमध्ये येतो? राज्यसूची, केंद्रसूची, समवर्त सूची किंवा वरील नाही. तर कुटुंब नियोजन हा जो विषय आहे तो देखील समवर्त सूचीमध्ये समाविष्ट असलेला किंवा आलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न दहावा, उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? सर्वांना येत असेल उत्तर तरी हे आपण कव्हर करूया. व्यक्ती आहेत उपराष्ट्रपती यांनी, तर ऑप्शनमध्ये आहे राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद किंवा विधानसभा. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राज्यसभा या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती असलेले हे दिसून येतात. प्रश्न अकरावा की पंजाब हरियाणा या दोन राज्याची सामायिक राजधानी कोणती आहे? पंजाब हरियाणा दोन राज्याची सामायिक असलेली लुधियाना, चंदीगड, अमृतसर किंवा पटियाला. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन, म्हणजेच पंजाब तसेच हरियाणा दोन राज्याची सामायिक राजधानी चंदीगड ही असलेली सर्वांना दिसून येते.
प्रश्न बारावा, संविधानाच्या कोणत्या कलमाला संविधानाचा जो आहे आत्मा असे संबोधले जाते? संविधानाचा आत्मा कोणत्या कलमाला म्हणतात? तर कलम बत्तीस आहे, कलम तेहतीस, कलम पस्तीस किंवा चाळीस. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. कलम बत्तीसला जे आहे संविधानाचा आत्मा संबोधले जाते, कारण या कलमामध्ये विद्यार्थ्यांनो एका सामान्य व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचे जर उल्लंघन झाले तर त्याविषयी विद्यार्थ्यांनो सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचे जे आहे आपल्याला अधिकार प्राप्त झालेला दिसून येतो. तर या ठिकाणी आहे प्रश्न तेरावा की निकट दृष्टीता हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो? प्रश्नामध्ये विचारलेला आहे निकट दृष्टीता दृष्टीदोष. तर आंतरवक्र या ठिकाणी हे आपला जो पर्याय चुकलेला आहे, विनाभय किंवा बहिर्वक्र. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक म्हणजेच निकट दृष्टीता या ठिकाणी हा जो दृष्टीदोष आहे या आंतरवक्र आरशाने हा भिंगाने हा सुधारता येत असतो, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न चौदावा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? पहिल्या व दुसऱ्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्याला सांगायचं आहे. राजस्थान उत्तर प्रदेश, राजस्थान मध्य प्रदेश, महाराष्ट्र बिहार किंवा केरळ केरळ कर्नाटक. तर या ठिकाणी पहिल्या व दुसऱ्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान पहिल्या क्रमांकाचे, तर मध्य मध्य प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकाचे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे असलेले राज्य आहे. प्रश्न पंधरावा की सध्या चीन या देशाची सर्वात मोठी जी चिंता आहे ती कोणती आहे? चीन देशाची सर्वात मोठी एक चिंता आहे कोणती? वाढती प्रौढ संख्या, घटती तरुण संख्या, वाढती तरुण संख्या किंवा वरील नाही. तर चीन देशाची सर्वात मोठी समस्या काय आहे? तर या ठिकाणी घटती तरुण संख्या, म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, वृद्ध व्यक्तींची जी जनसंख्या आहे किंवा संख्या आहे चीनमध्ये सर्वात जास्त आहे, तरुण संख्या कमी होत आहे त्या कारणास्तव. तर प्रश्न सोळावा की नगर हवेली हे शहर कोणत्या दोन राज्याच्या सीमेवर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. शहराचं नाव नगर हवेली हे विचारलेलं आहे. गुजरात बिहार, गुजरात महाराष्ट्र, गुजरात गोवा किंवा महाराष्ट्र गोवा. तर नगर हवेली म्हटलं तर गुजरात व महाराष्ट्र या दोन राज्यांच्या सीमेवर स्थित असलेले एक शहर लक्षात येते. प्रश्न सतरावा कोर करूया. हत्तीसाठी प्रसिद्ध असलेले पेरियार अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यात येते? आता हत्तीसाठी पेरियार अभयारण्य प्रसिद्ध आहे, प्रश्नाचं उत्तर म्हणजे आणखी एक प्रश्न निर्माण होतो, तर कोणत्या राज्यात येतो? कर्नाटक, केरळ, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच केरळ राज्यामध्ये हत्तींसाठी प्रसिद्ध असलेले पेरियार अभयारण्य स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
तर प्रश्न अठरावा, दर्पण वृत्तपत्र एकूण किती वर्ष चालले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. दर्पण वृत्तपत्र अतिशय महत्त्वाचे आहे. दर्पण वृत्तपत्राची जी कामगिरी आहे ते अनमोल आहे, सर्वांनाच माहीत आहे. दोन वर्ष, सात वर्ष, तीन वर्ष किंवा चार वर्ष. तर दर्पण वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो किती वर्ष? एकूण सात वर्ष चाललेले होते. तर या ठिकाणी कोणी सुरू केलेले होते? बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले होते. कधी सुरू झाले होते? तर या ठिकाणी ते दिवस होता सहा जानेवारी अठराशे बत्तीस या वर्षी सुरू झालेले होते. आणि या कारणास्तव सहा जानेवारीला काय म्हटले जाते विद्यार्थ्यांनो? तर हे लक्षात घ्या, काय म्हटले जाते? मराठी पत्रकार दिवस, मराठी पत्रकार दिवस असे संबोधले जाताना आपल्या सर्वांना दिसून येते. आणि दर्पण वृत्तपत्र मराठीतील काय आहे विद्यार्थ्यांनो? सर्वात पहिले हे वृत्तपत्र झालेले आहे, म्हणजे ठरलेले आहे, आपल्याला लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी विसा एकोणीसावा की महाराष्ट्रामध्ये जड पाणी निर्मितीचा प्रकल्प कोणत्या ठिकाणी स्थित आहे? जड पाणी निर्मितीचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कोठे येतो? खडकी, थळ, आपेगाव किंवा सुनेगाव. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच जड पाणी प्रकल्प जो आहे, निर्मितीचा प्रकल्प थळ या ठिकाणी स्थित असलेला लक्षात येतो. प्रश्न विसावा की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणीचा आपल्याला अर्थ विचारलेला आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजा वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ काय होतो? तर मालकाचे गुणगान करणे, मालकाचे नुकसान करणे, मालकाची भरपाई करणे किंवा वरीलपैकी सर्वच. तर ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी याचा म्हण या म्हणीचा अर्थ काय होतो? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मालकाचे गुणगान करणे हा या ठिकाणी म्हणीचा योग्य अर्थ असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. प्रश्न एकविसावा की लमान आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. लमान हे आत्मचरित्र कोणाचे आहे? प्र के अत्रे, श्रीराम लागू, नामदेव ढसाळ किंवा चंदन शिव. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच लमान आत्मचरित्र श्रीराम लागू यांचे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बावीसावा की पोटॅश आलम असे जे आहे काय म्हणतात, कशाला म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी पोटॅश आलम कशाला म्हणतात? भुकटी, तुरटी, वाळू किंवा चुनखडी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. तुरटीला जे आहे पोटॅश आलम म्हटले जात असते. तुरटीचे रासायनिक रासायनिक सूत्र काय आहे? तर या ठिकाणी X two S O four हे जे आहे विद्यार्थ्यांनो तुरटीचे एक रासायनिक सूत्र असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न की काय आहे. प्रश्न तेविसावा, हिंदू नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला संबोधले जात असते? हिंदू नेपोलियन म्हणून ओळखले जाणारे कोणकोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. स्वामी श्रद्धानंद, स्वामी दयानंद, स्वामी विवेकानंद किंवा वरीलपैकी सर्व. तर हिंदू नोपिल हिम हिंदू नो सॉरी हिंदू नेपोलियन म्हटले तर या ठिकाणी वरीलपैकी सर्व म्हणजेच या ठिकाणी स्वामी विवेकानंद, स्वामी श्रद्धानंद तसेच स्वामी या ठिकाणी स्वामी दयानंद, स्वामी श्रद्धानंद सर्वांना हिंदी हिंदू नो नेपोलियन असे संबोधले जात असते. प्रश्न या ठिकाणी चोवीसावा की कोणत्या पंचवार्षिक योजनेत सिंचनाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले होते? किती पंचवार्षिक योजना होती ज्यामध्ये सिंचन पद्धतीला सर्वात जास्त प्राधान्य दिले? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या? ऑप्शन क्रमांक एक सिंचनाला प्राधान्य कोणत्या? तर ऑप्शन क्रमांक एक पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये देण्यात आलेले होते. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा किंवा ठेवण्याचा जो अधिकार आहे तो भारतामध्ये कोणाकडे असतो? दोन किंवा तीन किंवा चार म्हटले तरी चालेल. तर पंतप्रधान, राष्ट्रपती, संसद किंवा राज्यपाल. तर या ठिकाणी दोन किंवा तीन किंवा चार राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार म्हटलं तर संसदेकडे आहे. जसे की विद्यार्थ्यांनो कोणता? तर गुवाहाटी उच्च न्यायालय जे की विद्यार्थ्यांनो आसाम मध्ये स्थित आहे. या गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांनो कोणते येतात या ठिकाणी राज्य? नागालँड हे राज्य येते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्या समोर या ठिकाणी अरुणाचल प्रदेश हे देखील राज्य येते. अरुणाचल अरुणाचल प्रदेश हे राज्य येते. आणि या ठिकाणी एक आहे, एक म्हणजेच तो आहे मिझोरम. या सर्व राज्यासाठी कोणते आहे? गुवाहाटी उच्च न्यायालय आहे. या न्यायालयाचे जे अधिकार क्षेत्र आहे ते सर्वात जास्त असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर दोन हजार अकराची जी जनगणना झाली ती कितव्या क्रमांकाची जनगणना होती ते विचारलेलं आहे. प्रश्न नीट लक्षात घ्यायचा आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर विचारलेला आहे जी दोन हजार अकराची जनगणना झाली कितव्या क्रमांकाची होती? पाचवी, सातवी, चौथी किंवा तिसरी? तर ऑप्शन क्रमांक दोन सातव्या क्रमांकाची दोन हजार अकराची जनगणना स्वातंत्र्य प्राप्तीनंतरची ठरलेली जनगणना आहे. तर प्रश्न सत्ताविसावा की द्वीप द्वीपकल्प असे कशास म्हणतात ते विचारलेलं आहे. द्वीपकल्प आपण तुम्ही खूप वेळेस हा शब्द ऐकले असाल, पण कशास म्हणतात हा आपल्याला माहित नसेल. कव्हर करूया. द्वीपकल्प कशाला म्हणतात? तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असल्यास म्हणतात का? चारही बाजूने पाणी असल्यास म्हणतात का? तिन्ही बाजूने जमीन असल्यास म्हणतात का? तर द्वीपकल्प म्हटलं तर विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक एक, ज्याच्या तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असते ना त्याला काय म्हणतात? द्वीपकल्प असे म्हटले जात असते. तर घेऊया प्रश्न अठ्ठावीसावा, सिंधू व सतलज दरम्यान असलेला हिमालय कोणत्या नावाने ओळखला जात असतो? या ठिकाणी सिंधू सतलज या दोन्ही दरम्यान असलेला हिमालय कोणत्या नावाने ओळखतात? तर पंजाब हिमालय, नेपाळ हिमालय, आसाम हिमालय किंवा वरील नाही. तर सिंधू नदीचे सतलज नदीच्या दरम्यान असलेला हिमालय जो आहे पंजाब हिमालय या नावाने ओळखला जातो, हे आपल्या लक्षात येते. प्रश्न एकोणतीसावा की अकोला येथे कोणते कृषी विद्यापीठ स्थित आहे ते विचारलेलं आहे. अकोला या ठिकाणी कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे पंजाबराव देशमुख, वसंतराव नाईक, बाळासाहेब सावंत किंवा या ठिकाणी महात्मा फुले. तर ऑप्शन क्रमांक सॉरी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुठे? तर अकोला या जिल्ह्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसावा की लॉर्ड डफरीन यांनी जे आहे कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात केलेली होती? लॉर्ड डफरीन यांनी विचारलेलं आहे की कशाची स्थापना केलेली होती? दुष्काळ आयोग, त्याच्यानंतर नीती आयोग, लोकसेवा आयोग किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी लॉर्ड डफरीन असे म्हटले तर आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. लोकसेवा आयोगाची जी स्थापना आहे लॉर्ड डफरीन यांनी केलेली होती. आता तुम्ही सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो, सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. स्टार्टिंगला पण आपण पाहिलेले आहे, सांगितलेले आहे. सबस्क्राईब जेव्हा करचाल ना, पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची व्हॅल्युएबल अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणाचं सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करूनच जायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, देऊनच जायचं आहे. चला भेटूया पुढच्या कडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.